जरा थोडंसं आपण जरा चिंतन करावं आणि असो, बाकी तुम्ही बोलला असेल किंवा नाही बोलला असेल या गोष्टीमध्ये न पडता आपण राज्याचे पालक आहात आणि राज्याचे पालक असताना अनुप सर, एक मिनिट, थोडा आवाज येतो. राज्याचे पालक असताना आपण या पालकत्वाच्या भूमिकेतून आपण ह्या राज्यातल्या लेकरांकडे सहानुभूती आणि या बेरोजगार तरुणांच्या हाताला काहीतरी नियमित रोजगार देण्याच्या दृष्टीनं जरा विचार करावा, अशा प्रकारची विनंती आहे आमची, हात जोडून विनंती आहे, साकडं आहे असं आम्ही त्यांना सांगितलंय. त्यामुळे ते जरा विचाराधीन झालं आणि त्या
हां, हां, हां.
विचाराधीन दिसून आलं. पुढचा काय विषय सांगा.
बरं. सर, मग आता आपली माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झाल्याच्या नंतर आपण 25 तारखेला बुटीबोरी या ठिकाणी चक्काजाम आंदोलन डिक्लेअर केलेलं होतं. त्या संदर्भामध्ये नेमकी काय अपडेट आहे? तुम्ही ते बुटीबोरीचं आंदोलन जे आहे बुटीबोरी चौकामधलं, तर ते होणार आहे का?
आपण सर्वप्रथम बुटीबोरीला आंदोलन निश्चित केलं होतं, पण जेव्हा रविवारी नागपूर जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थ्यांनी सूचना केली की तेवढ्या लांब आंदोलन करणं उचित नाही, जंगल में नाचा मोर किसने देखा, आज आपलं जे काही आंदोलन नागपूर जिल्ह्यामध्ये, नागपूर विदर्भामध्ये होतात ते संविधान चौकामध्ये होतात आणि त्या संविधान चौकामध्ये झालेले आंदोलन हे जरा चर्चेचे केंद्र बनतात.
हां. हां. अच्छा. हां. हां. अच्छा. अच्छा.
संपूर्ण नागपूर शहर जाम होतं, त्यामुळे आपण बुटीबोरीचं स्थळ रद्द करावं आणि संविधान चौकामध्ये जे राज्याला, देशाला संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आणि त्या संविधानावर आपला कारभार चालतो, तो संविधान चौकामध्ये आपणाला न्याय मागण्यासाठी आपण स्थळ बदल केलेला आहे.
हं. हं. हं.
नागपूरमधल्या संविधान चौकामध्ये आपण हे आंदोलन करतोय आणि या आंदोलनाचा कुठेही मागे पुढे आपण विचार फेरविचार केलेला नाही.
हं. हं.
आता आम्हाला पोलीस विभागाचे फोन येत आहेत, CP DCP office मधून फोन येत आहेत, आता तुम्ही आंदोलन करू नका म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलंय, तुम्हाला आम्ही काहीतरी देऊ म्हणून सांगितलंय, तुमच्या या मागणीवर विचार करू म्हणून सांगितलंय, असं त्यांचे फोन येत आहेत.
अच्छा, म्हणजे हां. बरं. हां.
पण ठोस आणि ठाम आणि ठोसपणे जोपर्यंत निर्णय सरकार म्हणून घेत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या आंदोलनाच्या भूमिकेपासून तसूभरही मागे फिरणार नाही.
हं.
अधिक तीव्रतेने हे आंदोलन आम्ही आज संविधान चौकातलं आंदोलन हे अधिक तीव्रतेने करू आणि प्रशिक्षणार्थी बांधवांनी आपल्या परिवारासह सहभागी व्हावं आणि या शासनाचं नाक दाबावं आणि तोंड उघडावं अशा प्रकारचं मी आवाहन आपल्या माध्यमातून करतो.
हं.
म्हणजे आता सध्या हे झालं की बुटीबोरी चौकामधलं जे आंदोलन होतं आता ते संविधान चौकामध्ये होणार आहे.
हा, संविधान चौक.
म्हणजे प्लेस बदललेला आहे, तारीख मात्र तिचे 25 ऑगस्ट रोजी आंदोलन होणार आहे.
हो.
साहेब, अनेक विद्यार्थ्यांचा कार्यकाळ सध्या संपलेला आहे, म्हणजे 13 ऑगस्ट, 14, त्याच्यानंतर आता हजारो विद्यार्थी असे आहेत की जे या योजनेमधून बाहेर पडत आहेत, त्यांना चाकूरकर साहेबांचा काय संदेश असेल?
नाही, आता जीव तिळतिळ तुटतो सर.
हा.
या बेरोजगार गरजवंताच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर पोटामध्ये कालवतं सर, खूप वाईट वाटतं. राज्य सरकार पालक म्हणून या पोरांकडे सहानुभूतीपूर्वक बघायला पाहिजे. पोरांनी तर किती आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, किती खर्च होतोय पोरांचा, खूप खर्च आहे सर. त्यांना मानधन मिळाले, 5-5 महिन्याचं मानधन भेटलेलं नाही.
बरोबर.
बऱ्याच प्रशिक्षणार्थ्यांना आणखी आहे ते पण स्टायपंड भेटलेला नाही. आणि आपले बिचारे काहीतरी अपेक्षेनं या आंदोलनामध्ये सहभागी होतात आणि आज आंदोलनामध्ये त्यांना वाटतं की प्रत्येक आंदोलनामध्ये आपल्याला काहीतरी शासन चांगली भूमिका घेईल, आपल्याला न्याय देईल, या आशेपोटी येतात आणि पुन्हा ते परत जातात आणि पुन्हा नेतृत्व आंदोलनाचे साठी हाक मारतो आणि पुन्हा त्या हाकेला ओ देत माझा प्रशिक्षणार्थी बांधव तरुण तरुणी येतात आणि यांच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर पोटामध्ये आग पडते सर. कारण मी गरिबी भोगली आहे, मला परिस्थितीचे चटके माहीत आहेत.